सकाळचे 11:25 झाले तरी श्लोक अजून उठला नाही. घड्याळ 10 मिनिटं पुढं आहे बरं का. सकाळी लवकर उठलं जातं आणि कामही पटकन आवरली जातात, तर त्यासाठी मी घड्याळ 10 मिनिटं पुढंच करून ठेवत असते. श्लोकला रात्री अचानक ताप भरून आला. मग त्याला औषध आणि जे काही मिठाचं पाणी असतं ना, ते करून त्याचं अंग पुसलं. थोड्या वेळाने ताप उतरून गेला, पण पहाटे पुन्हा त्याला ताप भरला होता. पुन्हा मग त्याला पहाटे औषध दिलं, मिठाच्या पाण्याने पुसून घेतलं आणि मग त्याला ती शांत झोप लागली. तर अजूनही काही उठला नाही आणि मी काही उठवलं नाही, कारण बाहेरसुद्धा वातावरण इतकं भकास आहे ना. त्याची पूर्ण झोप झाली की उठेलच, कारण वातावरण पण काही बरोबर नाहीये आणि त्याला आराम पण पाहिजे आणि एकदा जर उठला ना, तो लगेच खेळायला लागून जातो. मग आजारी आहे की काय काहीच बघत नाही आणि डॉक्टर नेहमी त्याला सांगत असतात की आजारी असला की शांत बसत जा, पण त्याच्या अंगामध्ये अजिबात शांतता नाही. तो तर आजारीच आहे, पण मला सुद्धा कोणतंच काम करण्याची अजिबात इच्छा नव्हती. जेव्हा मुलं आजारी असतात ना, तेव्हा आपली मनस्थितीच नसते कोणतंच काम करण्याची आणि तसंच मला झालं होतं. मला असं झालं होतं कधी तो उठेल आणि छान खेळायला लागेल ना, त्याचीच मी वाट बघत होते. सकाळी उठल्यानंतर मी फक्त आणि फक्त अहोंचा आणि आरूचा टिफिन करून दिला. त्यानंतर देवपूजा केली आणि बाकीची जी कामं मी तुम्हाला सगळी दाखवली, तर सगळी कामं पेंडिंग आहेत. म्हणजे स्वयंपाक केल्यानंतरचे जेवढे काही कामं असतात ना, ते सगळे पेंडिंग आहे. पण तो झोपलेला आणि थोडंसं अंग पण कोमटच होतं. मग माझं काही मनच लागेना कोणतं काम करण्यामध्ये. तर किचनवरही सगळे भांडे-भांडे साचलेले होते. दुधाचं पातेलं तसं, चहाची भांडी जी काही ओतलं होतं चहा बशीमध्ये, तर तेही तसंच होतं. हॉलमध्ये सुद्धा काहीच क्लिनिंग नाही, की सोफ्यांचा कव्हर लावलेला नाही, काहीच आवरलं नाही. जे काही देवघर आहे तिथं कपड्यांचा सुद्धा खूप सारा ढिगारा साचला होता. इतकी कपडे आणि एकतर त्यामध्ये पाऊस पण पडतोय, कपडे पण व्यवस्थित सुकत नाहीये. त्यामुळे ती कपडे वेगळी, त्यानंतर जे काही कपडे सुकलेले होते तर त्याचा पण ढिगारा वेगळा, तर सगळा कपड्यांचा पसारा, अंथरूणसुद्धा अजून उचललेलं नाही, जे मी तुम्हाला सगळंच दाखवलं. तर सगळीकडे ना, सगळ्या माझ्या रूम्समध्ये सगळीकडे पसारा आणि पसाराच दिसत होता आणि ते बघून सुद्धा माझी अशी इच्छा होत नव्हती की नाही, किती पसारा आहे घरामध्ये, की हा आवरला गेला पाहिजे, तो उठण्याच्या आत तरी आपण आवरून घेऊयात, असं वाटत होतं. पण करण्याची इच्छा माझी अजिबात नव्हती. मला असं झालं होतं, तो जोपर्यंत उठत नाही, जोपर्यंत तो असा खेळायला लागत नाही ना, तोपर्यंत मला काहीच करायचं नाही, मला आवरायचंच नाही. माझं असंच झालेलं होतं. आवरावं की त्याच्याजवळ बसावं अशी माझी द्विधा अवस्था झाली होती आणि मनस्थिती मात्र अजिबात नव्हती, काहीच करण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे मी त्याच्याजवळच थोडा वेळ पडून राहिली, जोपर्यंत तो उठत नाही तोपर्यंत. कारण माझं मन तर लागणारच नव्हतं. मग म्हटलं त्याच्याजवळच थोडा वेळ बसावं, थोडा वेळ पडून राहिली त्याच्याजवळ. जवळपास 12 वाजले होते त्याला उठायला. उठल्यानंतर पहिल्यांदा तर ताप चेक करून घेतला. त्याची झोप पण छान पूर्ण झाली होती, त्यामुळे तो फ्रेशच होता. थोडंसं पाणी पाजलं, थोडं खायला वगैरे दिलं. ड्रेस वगैरे चेंज केला त्याचं. म्हणजे हे सगळं त्याला जवळ घेणं, सगळं त्याचं म्हणजे औषध वगैरे सगळं देण्यामध्ये ना जवळ-जवळ मला 12:30 वाजले होते आणि तो छान फ्रेश मस्त टवटवीत झाला होता. त्यामुळे मला आता भरपूर सारी एनर्जी आलेली होती आणि डोळ्यासमोर मात्र आता कामं पण दिसायला लागले, की किती कामं आहे, एवढे सगळे कामं आवरायचे. मला ह्या सगळ्या कामांमध्ये ना जो कपड्यांचा पसारा आहे ना, तो जास्त डोळ्यांसमोर दिसत होता. कारण बाकीची कामं आहे ना पटकन आवरली जातात. पण कपड्यांच्या घड्या घालणं वगैरे हे काम आहे ना, एक तर मला आवडतच नाही ते काम आणि त्यातल्या त्यात इतकी कपडे होती ना, तर तेच माझ्या डोळ्यांसमोर दिसत होतं आणि त्याला आता फ्रेश पाहिलेलं आहे. त्यामुळे मग मला कामं दिसायला लागली आता डोळ्यासमोर. जेव्हा खूप सारी कामं माझी अशी पेंडिंग राहतात ना, तेव्हा मी माझं टायमिंगचं टार्गेट ठेवत असते, की 1 तासामध्ये माझं हे काम झालंच पाहिजे. आणि जेव्हा मी असं टार्गेट ठेवते ना, त्याच्या आत किंवा त्याच्यानंतर 10-15 मिनिटं जास्त घेत असते. पण माझं टार्गेट जे आहे, तर तेवढं मी कंप्लीट करण्याचा भरपूर प्रयत्न करते. आणि तुम्हीसुद्धा जर तुमच्या आयुष्यातसुद्धा असा कधी जरी एखादा दिवस उगवला. आता कसं असतं ना, कारणं जरी वेगळी असली, पण असा दिवस प्रत्येकजण फेस करत असतो. कधी आपण सकाळी-सकाळी बाहेर गेलो, आल्यानंतर सगळी कामं तशीच राहिली. कधी कुणाला भेटायला गेलो किंवा घरामध्ये कुणी आजारी असेल किंवा कधी-कधी तर असंही होतं, की आपली स्वतःची इच्छा नसते काहीच काम करण्याची. असं वाटतं करू, करू, करू आणि ती कामं भरपूर वेळ अशी रेंगाळतच राहतात. तर असा सुद्धा दिवस येतो. तर अशा वेळेस एकदम निवांत राहायचं, काही नाही. दररोज आपण तर पटकनच आवरतो. एखाद दिवशी असाही घालवायचा. तो घालवण्यात सुद्धा एक वेगळीच मजा असते. मस्त निवांतपणे गाणे लावून द्यायचे जे आपल्याला आवडतात आणि आपल्याला माहीत असतं, की मला काम करायला किती वेळ लागतो. प्रत्येकाचं ठरलेलं असतं, की मी या स्वयंपाक मला 1 तास लागतो बरं का स्वयंपाक करायला, दीड तास लागतो. कधी-कधी कोणाला तर अर्धा तासही लागतो. प्रत्येकाचा टायमिंग हा वेगळा आहे. तर आपल्या अंदाजानुसार, की मला हे काम आवरायला इतका वेळ लागतो, तेवढं टार्गेट ठेवायचं आणि तेवढं टायमिंग लावून द्यायचं, की माझं एवढ्या वेळामध्ये एवढी कामं झालीच पाहिजे. जेव्हा असं आपण टार्गेट ठेवतो आणि टायमर लावतो ना, त्यावेळेस आहे ना आपली कामं जी आहेत ना, ती खूप पटकन आवरली जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आज मी तसंच केलं होतं. छान असं टार्गेट ठेवलं, की आरू येण्याच्या आत माझी सगळी कामं आवरलीच गेली पाहिजे आणि त्यानुसारच मी माझी सगळी कामं आवरली आणि रिअली सांगते सक्सेससुद्धा झाला. आरू येण्याच्या आत माझं सगळं आवरून जस्ट फक्त फॅन लावून बसली आणि लगेच तो आला. असा माझा आजचा दिवस होता बरं का. कामं आवरायला सुरुवात मी 12:30 वाजता केली होती. छान गाणे लावून दिले. त्यानंतर पहिल्यांदा तर सुरुवात जी झाली तर ती हॉलपासनं केली. सोफ्यांचे कव्हर मी वॉश करून ठेवलेले होते, ते पण अंथरायचे होते. त्याआधी मी सोफा व्यवस्थित झटकून घेतला, छान कव्हर अंथरून घेतले. जी काही गॅलरीमध्ये ग्रास टाकलेली आहे, तर तिला मी ब्रशने झाडून घेत असते. तर छान ती सगळी ग्रास व्यवस्थित झाडून घेतली.
हॉल पूर्ण स्वच्छ असा झाडून घेतला. काना कोपरा एकदम प्रॉपर मस्त झाडून घेतलं. झाडू तुम्हाला दिसतोय तिथे सगळी घाण मी गोळा करून ठेवली आणि आली किचनमध्ये. आता किचनमध्ये सुद्धा खूप सारी भांडी होती, तर तेच भांडे सगळे मोकळे करून घेतले. जे काही दुधाचं पातेलं होतं फ्रिजमध्ये ठेवून घेतलं. सगळे भांडे बेसिंगमध्ये गोळा करून घेतले आणि गॅसच्या शेगडीवर पण थोडंसं पाणी मारून घेतलं, जेणेकरून माझे भांडे होईपर्यंत गॅसची शेगडी पण व्यवस्थित भिजून राहील. तर सगळे भांडे मस्त घासून घेतले, धुवून व्यवस्थित ठेवले आणि आता हे बाल्कनीमध्ये सुकायला ठेवून देईल. त्यानंतर किचन वट्टा जो आहे ना तो क्लीन करून घेते. आणि गॅसची जी काही शेगडी आहे ना, तर दिवसातून मी एकदाच घासते बरं का. सकाळी जर घासली तर संध्याकाळी नाही घासत किंवा मग सकाळी नाही जमलं घासायला तर मग संध्याकाळी घासून टाकत असते. पण दिवसातून एकदा मी गॅस शेगडी ही धुवूनच घेत असते. आणि श्लोकचं मला इथे सांगायचं चाललं होतं की मधमाशी इथे ते छोटी-छोटी असते वगैरे. आणि आमच्या शेजारीच आहे ना एक मधमाशांचं पोळ आहे. तर मधमाशा भरपूर येतात. मी सुरुवातीलाच तुम्हाला एक मधमाशी दाखवली, तर त्या साईडलाच म्हणजे थोडंसं बाजूला आहे, पण तिथं मधमाशांचं मोळ आहे. तर मधमाशा अशा येतच असतात. संध्याकाळी जरा जास्तच येतात त्या. तर त्याचं ते सांगण्याचं मला काम चालू होतं आणि त्याच्याशी गप्पा मारत, त्याची जी काही बडबड असते ना पोपटासारखी, ती ऐकत-ऐकत मी माझी कामं आवरत होती आणि गाणे पण चालूच होते. कारण की जेवढा हात पोहोचतो तेवढी टाईल्स मी दररोज धुवून घेते आणि आता श्रावण महिनासुद्धा चालू झाला, तर तेव्हाच पूर्ण टाईल जी होती ना ती क्लीन करून घेतली. आणि कसं आहे ना, वरती काहीही म्हणजे जे काही स्टोरेज आहे तर ते काही नाही आहे. पूर्ण वॉल ही जी आहे ना मोकळे आहे. त्यामुळे जेव्हा मला वाटलं, जेव्हा मला असं मनात आलं की चला आज आपण ही टाईल्स आहे ना मस्त स्वच्छ करून घेऊयात, तर तेव्हा पाणी मारायचं, मस्त घासून काढायची. इतकी चकचक आणि इतकी शाईन करत असते ना की काय सांगू तुम्हाला. तर छान असा पूर्ण किचन वट्टा मस्त क्लीन करून घेतला. आणि जेव्हा किचन वट्टा असा क्लीन असतो ना तेव्हा एक वेगळं समाधान भेटत असतं. म्हणजे की मला तर नेहमी ना किचन वट्टा आणि फरशी जर पुसलेली असली ना तर असं वाटतं ना घरातली सगळी कामं मस्त आवरलेली आहे प्रॉपर. तर चला दुसरी माझा जी काही रूम होती म्हणजे माझं किचन होतं, तर ते पूर्ण आता क्लीन झालं. हॉल किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आली बेडरूममध्ये. जे काही अंथरूण होतं ना ते सुद्धा अजून उचललेलं नव्हतं. तर चला आता मस्त ह्या ब्लँकेटच्या घड्या घालते आणि जे काही एक तुम्हाला दिसतंय दरवाजामध्ये गोधडी आणि जे काही मॅट्रेस आहे ना तर ते बाहेर सुकत टाकून घ्यायचं आहे. आणि एक कप्पा हा जे काही माझं वॉर्डरोब आहे ना त्याच्या खालचा एक कप्पा मी मोकळाच ठेवलेला आहे, जिथे आमचे दररोजचे जे काही ब्लँकेट्स असतात, दोनच आहे, एक खूप मोठा आहे डबलचं, त्यामुळे गरज पडत नाही, पण एक एक्स्ट्राचं राहतं. ते दोन्ही ब्लँकेट त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून घेतले. बेडशीट छान झटकून घेतलं आणि ज्या काही पिलो कवर वगैरे होते ते पण व्यवस्थित घालून घेतले. आता ही बेडरूम माझी पूर्ण आवरून झाली. आता शेजारची बेडरूम. तर आता ह्या बेडरूममध्ये तर इतका कपड्यांचा पसारा आहे ना की काय सांगू, तरी सगळीकडे कपडेच कपडे. आणि बघा गोधडी मॅट्रेस तिकडनं उचलली आणि ह्या रूममध्ये आणून ठेवली. बाहेर पण पावसाची भुरभुर चालू आहे आणि कधी-कधी काय होतं, कसा पाऊस पडेल काही सांगता येत नाही. मग गॅलरीमध्ये जर कपडे वाळत टाकले ना, मग खूप सारा पाऊस यायला लागला की पुन्हा ते घरामध्ये काढून आणावे लागतात. आता सध्या थोडा आहे तर बाहेरच टाकते, कारण घरामध्ये तो खूप पसारा पसारा होऊन जातो. मग बाहेरच मी गॅलरीमध्ये ते गोधडे आणि मॅट्रेस जे आहे ना ते वाळत टाकून घेतलं. आता ही सगळी जी काही कपडे आहे ना ती कॉटवर नेऊन ठेवते. तिकडचं क्लीन केलं आणि आता हे सगळे कपडे तिकडे जाणार. आणि नेहमीच मी जे काही कपडे वाळलेले असतात ना, ते कॉटवर नेऊन ठेवते आणि निवांत मग जेव्हा वाटलं तेव्हा घड्या करत असते. आता ते सगळे कपडे मी कॉटवर नेऊन ठेवले. आरूला दुसरी बॅग भेटलेली आहे. ही जी काही बॅग होती ना, त्यामध्ये पेन जो होता तर तो लीक झाला आणि सगळ्या पेन म्हणजे सगळ्याच बॅगला शाई शाई लागून गेली होती. थोडी चेन पण खराब झाली होती. त्यामुळे दुसऱ्या बॅगची ऑर्डर दिली, तर त्याची बॅग आता आलेली आहे. आता ही सुद्धा बॅग मी धुवून व्यवस्थित ठेवणार आहे. इमर्जन्सी बरी असते. पण आता बाहेर पाऊस आहे, त्यामुळे जेव्हा ऊन पडेल तेव्हाच धुणार मी आता. तर इथे थोडासा पेन, पेन्सिलचा थोडा पसारा होता, तो पण क्लीन करून घेतला. आता हा पण बेडरूम माझा पूर्ण आवरून झाला. छान स्वच्छ झाडून घेतलं. त्यानंतर घरं पुसून घेतली. घरं पुसण्यासाठी मी नेहमी खडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकूनच घरं पुसून घेत असते, जेणेकरून माझ्या घरातली निगेटिव्हिटी आहे ना, ती कमी होण्यास मदत होते. आपल्याला प्रत्येकीलाच वाटत असतं माझ्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी असावी, नेहमी आनंदी वातावरण असावं. त्यासाठीच हे छोटे-मोठे उपाय. घरातलं सगळं आवरून झालं, जे काही कपडे होते ते मशीनमध्ये लावून दिले, जे हाताने धुवायचे होते ते पण धुवून इथे मस्त वाळत टाकलेले आहेत. जे काही मी टार्गेट ठेवलेलं होतं ना, त्याच्या आतच माझी सगळी कामं आवरून झाली. खूप छान समाधान वाटत होतं आणि मी खूप हॅपीसुद्धा होते आणि मी हे नेहमीच फॉलो करते. तुमच्याही बाबतीत जर कधी असं घडलं, कधीतरी असा दिवस उगवणारच आहे. जर उगवला तर नक्की मी जे सांगितलं ते एकदा ट्राय करून बघा. खूप लवकर कामं पण आवरली जातील आणि तुम्हाला खूप मजा वाटेल काम करायला. त्याचबरोबर वेळेच्या आत जर आपण कामं आवरली ना, तर एक वेगळाच आनंद आणि समाधान भेटत असतं. एकदा ट्राय तर करून बघा. तर चला, आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय.